दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी जो तुम्हाला मंत्र सांगणार आहे तो मंत्र म्हणजे साक्षात श्री दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ यांचा दुग्ध शर्करेचा संगमच. श्री दत्तगुरू म्हणजे आपला श्वास, आपलं सर्वस्व, आपलं बळ. नुसतं श्री दत्तगुरूंचं नाव जरी आपण उच्चारलं तरी आपल्या शरीरामध्ये तरतरी येते. त्यांच्या सेवेने, भक्तीने असाध्य ते साध्य होते. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. असा हा जो मंत्र आहे, हा मंत्र जपताना सर्व सुख प्राप्त होतात. मित्रांनो, हा शक्तिशाली, अद्भुत आणि दिव्य असा मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने तुम्हाला आज सर्व काही प्राप्त होऊ शकते. मग त्यामध्ये धन असेल, दौलत, पैसा, अडका, संपत्ती, ऐश्वर सर्व काही. कारण हा मंत्रच भक्तांच्या कल्याणासाठी आहे बरं का. हा मंत्रच भक्तांना सर्व काही प्राप्त करून देण्यासाठी आहे. या मंत्राची शक्ती इतकी अफाट आहे की या मंत्राचा नुसता जप सुरू केला तरीसुद्धा तुमच्या समोरच्या कितीही अडचणी असू द्या, अडचणी गायब व्हायला सुरुवात होते. संकट, दुःख, समस्या पसार होतात, कारण दत्तगुरूंच्या समोर कोणाचंच काही चालत नाही. मित्रांनो, हा तेजस्वी मंत्र नित्य नियमाने जपण्याचा प्रयत्न करा. रोज जपण्याचा प्रयत्न करा. सकाळ संध्याकाळ जपण्याचा प्रयत्न करा. कारण हा मंत्र कमीत कमी 108 वेळा म्हणजेच एक माळ जपण्याचा प्रयत्न करा. रोज सकाळी संध्याकाळी जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा हा मंत्र नक्की जपा. मित्रांनो, हा नुसता मंत्र नाही, तर हा मंत्र म्हणजे तुमचं झोपलेलं नशीब बदलणारं अस्त्र आहे बरं का. तुम्ही जेही काही गमावलं असेल सर्व काही प्राप्त करण्याचा तो एक मार्ग आहे. तुम्हाला जे काही हवे आहे ते मिळवण्याचा हा एक उत्तम पर्याय आहे. मित्रांनो, हा मंत्र जपताना मन शांत ठेवा. शांत जागी बसून डोळे बंद करा, मन प्रसन्न ठेवा. तुमच्या मनात जीही कोणती इच्छा असेल ती इच्छा मनातल्या मनात श्री दत्तगुरू श्री स्वामी समर्थ यांना सांगा, त्यांच्याशी बोला आणि पूर्ण विश्वास ठेवून पूर्ण श्रद्धेने, पूर्ण निष्ठेने या मंत्राचा जप सुरू करा.
मित्रांनो, खरंच सांगतो, तुमचा विश्वास बसणार नाही अशा शुभ गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये धडाधड घडायला लागतील. अडकलेली कामे पटापट व्हायला लागतील. पैशाचे अनेक मार्ग सुरू होतील. तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर यायला लागेल. कारण हा मंत्रच धनाचा वर्षाव करणारा आहे, धन देणारा आहे, गमावलेले देणारा आहे, जे मिळत नाही ते प्राप्त करून देणारा असा हा मंत्र आहे. कारण का हा मंत्र म्हणजे साक्षात दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन मंत्र आणि त्या मंत्रांचे फायदे ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण पुढील काही मिनिटे या तेजस्वी आणि धनाचा वर्षाव करणाऱ्या मंत्राचा जप करूया. ओम श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. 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 ओम श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा.
ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा. ॐ श्री दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय धनमदेयी स्वाहा.